कर्जत कल्याण राज्य मार्गावरील अपघाताची मालिका थांबायचं नाव घेत नाहीये. गुरुवारी दुपारी सुमारे तीनच्या सुमारास ठाणे विठ्ठलवाडी येथून येणाऱ्या आईस्क्रीमच्या छोटा हत्ती वाहनानं पाण्याच्या टँकरला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात आईस्क्रीम वाहनाचा चालक सोनू आणि त्याचा साथीदार रोशन हे गंभीर जखमी झाले असून स्थानिकांनी तत्परता दाखवत त्यांना भिवपुरी रायगड हॉस्पिटल येथे उपचारासाठी हलवले. खालापूर रसायनी येथील विठ्ठल शेलार यांचा सातशे नऊ टँकर रस्ता क्रॉस करत कर्जतच्या दिशेनं वळत असताना समोरून वेगानं येणाऱ्या छोटा हत्ती वाहनाचा टँकरला धडक बसली. अपघात एवढा भीषण होता की आईस्क्रीम वाहनाचं मोठं नुकसान झालंय. चालक केबिनमध्ये अडकून पडला होता, तर त्याचा साथीदार गंभीर जखमी झालाय. याच ठिकाणी काही महिन्यांपूर्वी दाम्पत्याचा अपघात होऊन मृत्यू झाल्याची घटना घडली होती. तरीही प्रशासनानं या अपघात प्रवण ठिकाणी कोणतीही उपाययोजना केली नाहीये. वळण घेण्यासाठी योग्य सूचना फलक नाहीयेत, सिग्नल किंवा रस्त्यावरील दिशादर्शक नाहीयेत. परिणामी या राज्यमार्गावर वाहन चालक जीव मुठीत धरून प्रवास करतायत. कर्जत कल्याण राज्यमार्ग अपघातांचं हॉटस्पॉट बनलं असून दरवेळी निष्पाप नागरिकांचा बळी जात असताना प्रशासन मात्र गाढ झोपेत आहे. योग्य ती काळजी न घेतल्यास येत्या काळात आणखी गंभीर अपघात होण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.